मतलब ठंडा. तो
बाप रे बाप, मैं कितना ऊंचा है, मेरी हाइट से भी बहुत ऊंचा है. नीना खडे रे, इथं उभे राहा. इथपर्यंत आलं आहे आणि अजून उंच आहे, खूप उंच आहे नीना.
ये तो अभी ये अलग सा बच्चा है.
हे ट्रे पाहिजे होती आपल्याला एक्स्ट्रा.
मस्त ट्रेन मस्त सगळं. पण खराब होणार ना काय वर्षाचं.
काय वर्ष काय आता खराब होणार ते थोड्या दिवसांनी. पण हे बरं, याच्यामध्ये हँडलचं काय कामच नाही आहे.
हे बघा अंडा आहे. पण एकदा खालसाला खोलून घेणार इथे.
तो फ्रिज आया था तो मैंने इस तरीके से प्लास्टिक पेपर कटिंग करना स्टार्ट किया, क्योंकि अभी तक कवर नहीं मंगवाया है, इसलिए हम लोग ये प्लास्टिक पेपर डालेंगे न्यू फ्रिज पे ताकि फ्रिज ख़राब ना हो. अभी नया नया है तो थोड़ा सा उसका ये लेना पड़ेगा, मतलब क्या बोलते हैं उसे, संभाल करके यूज़ करना पड़ेगा. इसलिए अभी ये प्लास्टिक लगा रहे हैं, बाद में हम लोग वो जो कवर आता है अंदर डालने के लिए वो हम मंगवाने वाले हैं, बट अभी फ़िलहाल के लिए हम इसी से काम चला रहे हैं. तो मैं कैसे कटिंग करके डाल रही हूँ आप देखिएगा, ठीक है. तो बहुत बड़ा एक प्लास्टिक था, इसको मैंने कट कर लिया. अब कट करके इसको कैसे डाल रही हूँ मैं, अब आप वो देखिए. ये है तरीके से मैंने ये प्लास्टिक पेपर टाकलेला आहे आणि आता याला असं सेट करणार आहे मी. बघू शकता तुम्ही, हे प्रकाराने मी सेट करते. तर फ्रीज न्यू आहे तर थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे, तो काळजी घेते आहे मी असं. आणि फ्रीज बघा किती मोठा आहे. कटिंग करता करता हे बघा, मी इतकं कटिंग करून इतकं हे असं सेट केलेलं आहे फ्रीजला. आणि फ्रीज माझ्यापेक्षा खूपच हायटेड आहे, बघू शकतात. इथं माझी हाईट आणि फ्रीज बघा किती मोठा आहे. तर हे प्रकाराने मी फ्रीज लावून घेतलं. फ्रीज खूप छान आहे आणि इथं तुम्ही आईस बॉक्स ठेवू शकता, तिथं आईसची वस्तू ठेवू शकतात. आणि याच्यामध्ये जे कंपाऊंड दिले आहे ना ते खूप सुंदर आणि मस्त आहे. मला हे खूप आवडलं. इथं अशी ट्रे दिलेली आहे, हे बघा, हे ट्रे बाहेर पण येते अशी, ठीक आहे. खूप छान आहे, मला हे खूप आवडलं. आणि खाली परत एक ट्रे दिलेली आहे, एक मोठी ट्रे खाली पण दिलेली आहे. मला हे खूप आवडलं, एक छोटी आणि एक इथे मोठी दिलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये एअरचं पण दिलेलं आहे फ्रूट्स व्हेजिटेबलसाठी. फ्रूटसाठी असं करायचं, व्हेजिटेबलसाठी म्हणजे हे असं इथे जाडी दिलेली आहे एअरसाठी. त्याच्यानंतर एक इथं पण दिलेलं आहे, हे बघा खूप सुंदर आहे. आणि हे खूप इथं पण तुम्ही काहीतरी ठेवू शकतात असं दिलेलं आहे. तर हे इथं डिस्प्ले दिलेलं आहे हे प्रकाराचं आणि खूप छान फ्रीज आहे, सिल्वरमध्ये आहे आणि खूप मस्त आहे. आणि आता माझा हे पसारा आहे, आता मला हे आवरायचं आहे. बघू शकता तुम्ही पसारा किती, फ्रीजमध्ये इतका पसारा होता. आता हे सर्व नीट अँड क्लीन करून मला ठेवायचं आहे. जुने फ्रीजचं आहे. आता याच्यामध्ये जे काय ठेवायचं आहे व्यवस्थित ते ठेवणार आहे, जे काय टाकायचं ते टाकावं लागणार आहे, है ना. तर हे प्रकाराने माझं फ्रीज झालेलं आहे. आणि हां, याच्यामध्ये हँडल नाही दिलेलं आहे. हे बघा, याच्यामध्ये हँडल वगैरे नाही आहे. अशी पूर्ण इथे ना अशी पट्टी दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही असं फिंगर टाकून त्याला खोलायचं आहे. हे असं असं फिंगर टाकून ओपन करा आणि क्लोज करा. याच्यामध्ये पण हा सिस्टम दिलेला आहे असं, म्हणजे तुम्ही कुठं पण खोलू शकता. पण याच्यामध्ये हे टेन्शन आहे की आता माझी छोटी बेबी खोलू शकते. मला असं वाटलं की आता हे हायटेड आहे तर आता ती खोलू शकते. मला वाटलं माझी बेबीचा हात नाही पोचणार तर ती खोलू शकत नाही, का की इतका लाँग फ्रीज आलेला आहे. बट हे आता याच्यामध्ये हे जे सिस्टम दिली त्याच्यामध्ये माझी बेबी आरामाने कुठून पण खोलू शकते. हे खाली बसून पण ओपन करू शकते हे फ्रीजला. तुम्ही बघू शकता का की हे जे पूर्ण सिस्टम आहे ते पूर्ण फ्रीजलाच दिलेलं आहे, तर कुठून पण हे फ्रीज ओपन करू शकतात. तर आता माझी बेबी ओपन करू शकते. मला असं वाटलं आता ती ओपन करू शकत नाही, का की हँडल कधी इथं आलं असतं तर तिने ओपन नाही केलं असतं, पण हे जे हिशोबाने ती पटकन असं ओपन करू शकते, बरोबर ना. आणि तुम्ही मला सांगा फ्रीज कसं वाटलं आहे. आणि हे फ्रीज आम्ही विजय सेल्समधून घेतलेलं आहे, खूप छान आहे. आणि त्या दिवशी डिस्काउंट चाललेला होता तर आम्हाला डिस्काउंट पण भेटलेला आहे. आणि बोलतात ना की चांगले लोकांची शुभेच्छा असेल सोबत तर सर्व चांगलं होतं. तुम्ही लोकांची शुभेच्छा आहे, त्याच्यामुळे माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांची माझ्यासोबत शुभेच्छा आहे, त्याच्यामुळे मला खूप डिस्काउंट छान भेटलेला आहे. तर कसं वाटलं माझं न्यू फ्रीज, तर एक लाईक फ्रीजसाठी करून टाका आणि सबस्क्राईब जे न्यू असणार त्यांनी सबस्क्राईब करा. आणि हे लाईटचं फ्लॅश पडत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं ब्लर दिसत असेल, त्याच्या मी काहीच करू शकत नाही, का की फ्रीज इतकं मोठं आहे आणि मला असंच व्हिडिओ बनवायचं आहे तुम्हाला फ्रीज दाखवताना, तर थोडंसं ब्लर आलं असेल तर सॉरी. तर चला पुढची हालचाल बघूया आपण काय करते मी आता. याच्यामध्ये मी सामान सेट करणार आहे. सामान सेट झाल्याच्यानंतर त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे की मी कसं सामान सेट केलेलं आहे. आता तुम्ही हे बघून घ्या, ठीक आहे. आणि हे खूप छान दिलेलं आहे, म्हणजे काचाचे आहे पण खूप सुंदर आहे. हे बघा, पूर्ण ट्रान्सपरंट आहे, दिसतंय का? ठीक आहे, खूप सुंदर आहे. एकदा सेट झाल्याच्यानंतर हलवायची इच्छा होत नाही, तसं माझं झालेलं आहे. ठीक आहे, तर खूप छान मी कटिंग करून लावलेलं आहे. आता बघू माझ्या हसबंडला आवडतं का. आता इथं लावायचं आहे मला, इथं बाकी, आता मी इथं लावणार आहे. ठीक आहे, थोडंसं हळदी कुंकू लावून घेते, का की हळदी आणि कुंकू खूप शुभ मानलं जातं ना, त्याच्यामुळे मी थोडंसं हळदी आणि कुंकू लावून मग मी स्टार्ट करणार आहे. जास्त नाही लावते, थोडंसं लावते. तर माझे हसबंड बोलले थोडंसं हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची, का की नवीन वस्तू आहे तर पूजा करावी चांगलं असतं.
ठीक आहे, तर मी हळदी कुंकू लावून पूजा करते. का का की मला फ्रीज चालू करायचं नाही तर माझं सर्व सामान खराब होऊन जाणार. का की 2च्या दरम्यान फ्रीज आलेला आहे आणि अजूनपर्यंत मी स्टार्ट नाही केलेलं आहे, का की त्यांनी सांगितलं होतं की 3 तास तसंच बंद ठेवायचं आहे. तर 3 तासपेक्षा जास्त झालेले बंद करून आणि आता मला चालू करायचं आहे, का की मला दूध वगैरे सर्व वस्तू ठेवायची नाही तर ती सर्व खराब होऊन जाणार. त्याच्यासाठी मी पूजा करून घेते आणि पूजा सिंपल पूजा हळदी आणि कुकू लावून करत आहे. तर मी हळदी आणि कुकूने पूजा केलेली आहे, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. तर आता फ्रीज स्टार्ट होणार आहे. तर ॲक्च्युली माझा बाबू खूप हॅप्पी झालेला आहे फ्रीज बघून, की खूप वर्ष झाले होते जुने फ्रीजला आणि खराब झालं होतं, 2 वर्ष झाले तरी पण मी यूज करत होते की ठीक आहे चालू द्या चालू द्या चालू द्या. त्याच्यामधून खाली पाणी पण निघत होतं, त्याची बास्केट जे होती पाठीमागचं जे ते खराब झालेलं होतं आणि प्लस ते ना क्लोज पण होत नव्हतं. हे जे रबर असतात ना, हे जे रबर असतात हे रबर खराब झालेले होते, ते क्लोज व्हायला खूप वेळ लागत होता. मी त्याला सारखं सारखे बाहेर काढायची तेव्हा तो क्लोज व्हायचा, असा प्रॉब्लेम होता. मी तुम्हाला शो नाही करू शकत आणि मी केलेलं पण नाही आहे शो. ॲक्च्युली ते राहून गेलं, कुठली कुठली वस्तू राहून जाते, का की आता मी न्यू आहे त्याच्यामुळे सर्व काही दाखवायचं विसरून जाते. तर हा प्रॉब्लेम होता. बाकी माझे फ्रीजला काहीच झालेलं नव्हतं, तरी पण ते आम्ही रिटर्न करून रिप्लेसमेंटमध्ये घेतले, तो घेऊन गेले आणि नवीन फ्रीज आम्ही घेतलेला आणि पैसे तर लागलेलेच आहेत, बघू. हां, आणि दिदा आता उठलेली आहे, आता ही मला त्रास देणार आहे. बघू आता ही काय त्रास देते आणि काय मागते माझ्याकडनं, बघू.